हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली. झाले का जेवण सगळ्यांचे? नक्कीच सांगा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. ए दादू, आवाज कमी कर. ए दादू, आवाज कमी कर. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. लवकर लवकर या सर्वांनी. जेवण झालं का बाकी यूट्यूब फॅमिली? कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा, जेवण झालंय का? चला लवकर लवकर लवकर, चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नक्कीच सांगा कमेंट करून. या लवकर लवकर, आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे. सर्वांनी लाईव्हमध्ये यायचंय. जेवण झालं का सगळ्यांचं? भावांनो, बहिणींनो, नक्कीच कमेंट करून सांगा, जेवण झाले का तुमचं सगळ्यांचं?
Your heart.
आपल्या लाईव्हमध्ये नवीन असताना तर सर्वांनी लाईक डन करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
दादू
या पटापट पटापट. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये आपल्या लाईक कमेंट करा.
दादू धर.
तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या.
सकाळच्या 8 वाजता ना रे.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, पटापट या सर्वांनी. जेवण झालं का यूट्यूब फॅमिली? सांगा बरं कमेंट करून. पटापट सांगा, जेवण झालंय का? लाईव्ह कुठून बघताय तुम्ही सगळेजण? कारण आम्हाला पण कळलं पाहिजे की आमचा लाईव्ह किती लांब लांबपर्यंत पोहोचतोय. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी. चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का तुमचं? नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. लवकर लवकर या सर्वांनी.
जेवण झाले का सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं. आपला लाईव्ह चालू झालाय, लवकर लवकर या सर्वांनी लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह कुठून बघताय सांगा. नवीन असताना तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं तुमचं चॅनलमध्ये आपल्या. चला लवकर लवकर भावांनो बहिणींनो, सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. शिवजयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. लवकर लवकर या सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. जेवण झालं का तुमचं? जेवण झाले का तुमचे यूट्यूब फॅमिली? सांगा लवकर लवकर. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कोणत्या दादानी लाईक केली? कानूबाई, thank you, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. कमेंट बंद झाल्यात का काय आपल्या?
चालू असतं.
आहेत का चालू? चला लवकर या ना माय सगळ्यांनी लवकर लवकर. मला वाटतंय आज शिवजयंती, त्यासाठी कोणी लाईव्हला आलं नाही. चला लवकर यूट्यूब फॅमिली, पटापट या सर्वांनी. लाईक करा, लाईक केलं नसेल तर भावांनो बहिणींनो. लाईक डन.
किती मिनिटं झाले त्याच्यात?
5 मिनिटं झाले.
5 मिनिटं झाले. 5 मिनिटात कुणी आलं का 7, 8?
दोघं तिघ जण आले होते. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा यूट्यूब फॅमिली, पटापट या लवकर लवकर.
4 मिनिटं असल्यावरच येते तिथे जास्त, त्याच्यावर नाही मग. 4 ते 5 मिनिटं बस.
चला लवकर लवकर या. काय झालंय काय माहिती लाईव्हला पण लाईव्ह चलत नाहीये काय नाही. या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये आपल्या. भावांनो बहिणींनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर थांबू नका. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी आणि सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा. नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, सांगा बरं लवकर कमेंट करून. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं. गेले ना माय, ते पण होते ते पण गेले ना.
हा, मग बोललो तुला ते 4 मिनिटं असल्यावर येत नाही तर नाही देत, बंद कर.
अरे देवा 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 देवा.